नमस्कार मित्रांनो, Yogdan foundationच्या youtube चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपला भारत जसा विविधतेने नटलेला आहे, वेगळे रंग, वेगळी भाषा, वेगळा प्रांत, वेगळ्या परंपरा, वेगळ्या रूढी, तशाच पद्धतीचे वेगळेपण आणि वेगवेगळ्या विविधता या पक्ष्यांमध्ये आणि निसर्गामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतात. अशाच एक वेगळेपण जपलेल्या पक्षाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. या पक्षाचं नाव आहे काळ्या शेंडीचा बुलबुल. याचे शास्त्रीय नाव आहे पायनोनोटस मेलॅनिक्टेरस. इंग्लिशमध्ये याला ब्लॅक क्रेस्टेड बुलबुल असे म्हटले जाते. ही भारतीय उपखंडातील भारत, नेपाळ, भूतान, श्रीलंका इत्यादी देशांमध्ये आढळणारे पक्षी आहेत. त्याचप्रमाणे थायलंड, मलेशिया, इंडोनेशिया इत्यादी आग्नेय आशियाई देशांमध्ये देखील वल्गुवदाय या पक्षी कुळातील पक्ष्यांची ही एक प्रजाती आहे. साधारणपणे एकोणीस सेंटीमीटर आकाराचे स्थानिक निवासी हे पक्षी आहेत. यांचे डोके, चेहरा, गळा, मान हे काळ्या रंगाचे असतात. डोक्यावर काळ्या रंगाची शेंडी असते आणि उर्वरित भागाचा रंग जर्द पिवळा असतो. यांचे डोळे फिकट पिवळे असतात. या पक्ष्यांमधील नरमादी हे बहुधा दिसायला सारखेच असतात. माणिककंठी बुलबुल हे काळ्या शेंडीच्या बुलबुलांसारखे दिसणारे वल्गुदाद्य या कुळातील अन्य प्रजातीचे एक पक्षी आहेत. काळ्या शेंडीचा बुलबुल हिमालयाच्या दक्षिणेपासून सिमला, अरुणाचल प्रदेश, मेघालय, मणिपूर, सिक्कीम, मध्य प्रदेश, ओरिसा, महाराष्ट्र, उत्तर आंध्र प्रदेश, गोवा तसेच नेपाळ, बांगलादेश, भूतान या ठिकाणी पाहायला मिळतात. हा बुलबुल मुख्यत्वे फलारी असला तरी क्वचितच कीटक देखील खातो. प्रामुख्याने जानेवारी ते जून हा काळ्या शेंडीच्या बुलबुलचा विणीचा हंगाम असतो. गवत, कोळ्याचे जाळे आदींचा वापर करून त्याचे घरटे कमी उंचीच्या झाडावर किंवा झुडपात दडलेले आपल्याला पाहायला मिळते. मादी एकावेळी दोन ते तीन लालसर पांढऱ्या रंगाची अंडी देते. या अंड्यांवर लाल रंगाच्या विविध छटा असलेले ठिपके देखील पाहायला मिळतात. घरटे तयार करण्यापासून अंडी उबवण्यापर्यंत, पिलांना खाऊ घालण्यापर्यंतची सर्व कामे नर मादी हे मिळून करतात. तर मित्रांनो, ही होती काळ्या शेंडीचा बुलबुल या पक्षाबद्दलची माहिती. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा, तसेच कमेंटमध्ये आम्हाला कळवा. Yogdan foundationच्या youtube चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेलचे चिन्ह दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन पक्ष्यांबद्दलची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.